सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतरतेने साद घाला. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. भरपूर वेळा आपल्याला सेवा करणे हे शक्य होत नाही. आपल्या घरामध्ये लहान बाळ असतं किंवा बाहेर कामासाठी जायचं असतं, अशा भरपूर काही अडचणी असतात. त्यामुळे आपल्याला सेवा तर करायची असते पण ती सेवा करणे शक्य होत नाही. तर आपल्याला फक्त गुरुवारी दोन मिनिटाची सेवा तुम्हाला करायची आहे. जास्त वेळ त्या सेवेसाठी लागणार नाही. पण ती सेवा जर तुम्ही केली तर तुमची जी काही आर्थिक टंचाई आहे ती देखील दूर होईल. भरपूर वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये पैसा येतो पण पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे खर्च होण्याची गरज देखील नव्हती अशा ठिकाणी देखील आपला पैसा खर्च होऊन जातो. किंवा भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचा मोबदला हा मिळत नाही, म्हणजे पाहिजे तसे पैसे हे मिळत नाही. मग आपलं देखील मन नाराज होतं. अशा वेळेस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच घरात मुलांचे आजारपण देखील चालूच असतात. मुलांना अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही, पाहिजे त्यांना तसे यश हे मिळत नाही. भरपूर वेळा आपण म्हणतो की स्वामी चरित्र सारामृत हे पठण करायचे, पण आपल्याच्याने ते देखील शक्य होत नाही, कारण की काहींकडे ते वाचण्यासाठी देखील वेळ मिळत नाही. मग अशा वेळेस कोणती सेवा करावी? तर आपला गुरु हा जर प्रबळ असेल ना तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी आणि अडथळे हे येत नाही. प्रत्येक कामामध्ये यश हे येतच असतं. तर गुरु प्रबळ करण्यासाठी आपल्याला गुरुवारी काही उपाय करायचे आहे. त्यातला पहिला उपाय म्हणजे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो. विशेषतः आपल्या घरामध्ये जी लहान मुले असतात त्यांना अभ्यासात जर यश मिळत नसेल तर त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायचीच आहे. तुमच्या घरातील अगदी छोटं बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर दुसरं काम करायचं आहे की आपल्याला पिवळे वस्त्र या दिवशी धारण करायचे आहे. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहे आणि जर पिवळा रंग आपण या दिवशी धारण केला तर आपला गुरुग्रह देखील भरपूर प्रमाणामध्ये बळकट होत असतो. त्यामुळे तुम्हाला जर शक्य झाले तर गुरुवारी पिवळ्याच रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. त्यानंतर आता एक साधी आणि सोपी सेवा करायची आहे. आपल्याला तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. तर आता जेव्हा आपल्या घरामध्ये पहिल्यांदा दूध येतं ते दूध घ्यायचं आहे. दूध हे तापवायचं नाही, कच्चंच दूध आपल्याला अर्पण करायचं आहे. अगदी अर्धा कप असला तरी पण चालेल. आणि त्या दुधामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. असं दूध आपण तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. जेव्हा आपण अर्पण करत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. आता हा मंत्र म्हणायला आणि हे अर्पण करायला तुम्हाला जास्त काही वेळ लागणार नाही, पण यामुळे आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे, जी काही आर्थिक चणचण चालू आहे, पैसा येत नाही, स्थिर राहत नाही, ही पूर्णतः दूर होईल. तुम्ही फक्त प्रत्येक गुरुवारी हा उपाय करायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला निश्चितच तुमच्यामध्ये बदल हा बघायला मिळेल. पैसा हा स्थिर राहील. फक्त जेव्हा मासिक धर्म असतो आणि सूतक असते त्या गुरुवारी आपण तुळशीला असे कच्चे दूध आणि हळद अर्पण करायचं नाही. स्वामी समर्थ अकरा माळी जप जर तुम्हाला गुरुवारी करायला जमला तर तुम्ही आवर्जून स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण हे करावे. आणि जर तुम्हाला अकरा माळी जप करणे शक्य नसेल तर तुम्ही उठता बसता देखील श्री स्वामी समर्थ नामस्मरण करू शकता. भरपूर वेळा जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अडचण येते, अडचण असताना स्वामींचे स्मरण होणे म्हणजे स्वार्थ. आणि संकटात असो किंवा नसो, सदैव अविरत स्वामींचे ध्यान नामस्मरण करणे म्हणजे स्वामींवरची प्रेम आणि भक्ती होय. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा श्री स्वामी समर्थ या नावाचा जप हा चालूच ठेवायचा आहे. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती देखील सुधारत जाते व सहा लाख जप झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना देखील मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथांचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी केलाच पाहिजे. फक्त जेव्हा संकट येईल तेव्हा श्री स्वामी समर्थ नामस्मरण करू नये, तर आपण प्रत्येक गुरुवारी किंवा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा श्री स्वामी समर्थ नामस्मरण हे आपल्याला करायचं आहे. अगदी तुम्ही स्वयंपाक करत असाल किंवा किचनमध्ये भांडी धुत असाल तरी पण तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामजप केला तरी पण चालेल. आपले स्वामी महाराज हे भक्तीचे भुकेले आहे. तुम्ही तोडकी मोडकी का होईना सेवा करा तरी पण ते सेवा ही स्वीकारतात. आईला जसं आपलं बालक हे प्रिय असतं तसं स्वामी महाराजांना आपण देखील प्रिय आहोत. त्यामुळे आपण सेवा करायला चुकायचं नाही.
या दिवशी तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना पिवळी फुले किंवा पिवळे फळ देखील अर्पण करू शकता. याचा देखील तुम्हाला फायदाच होईल. तसेच जर तुमच्याजवळ मठ असेल, केंद्र असेल तर केंद्रामध्ये तुम्ही या दिवशी आवर्जून जावे. जाताना एक सोबत नारळ आणि खडीसाखर घेऊन जावे. आपण नुसतं स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जरी जाऊन आलो तरी पण आपले मन हे प्रसन्न होते व आपल्याला कधीच कसलीच कमतरता भासत नाही. आपल्या मनामध्ये कोणतंही भय राहत नाही. तसेच आपण जेव्हा केंद्रात मठात जात असतो तेव्हा आपल्याला प्रथम औदुंबर झाडाला अकरा प्रदक्षिणा घालणे महत्त्वाचे आहे. आपण जेव्हा अकरा प्रदक्षिणा घालत असतो ना तेव्हापासूनच आपले संकटे दूर व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा आपण केंद्रात मठात जाशाल तेव्हा पहिल्यांदा आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. यामुळे आपल्या मुलांच्या बाबत ज्या काही अडचणी असतात त्या देखील दूर होतात. त्यानंतर एक सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे अन्नदान. अन्नदान करणाऱ्याच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार हा होत असतो. आपल्याला जरी मोठ्या स्वरूपामध्ये अन्नदान करणे शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या गरजूला जरी अन्नदान केलं ना तरी पण त्याचं खूप महत्त्व आहे. अन्नदान करणाऱ्याच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो. अन्नदान सर्व दानात श्रेष्ठ दान आहे. अन्नदानाच्या पुण्यामुळेच राजा रतिदेवास स्वर्गलोकाची प्राप्ती झाली होती. जे अन्नदान करत नाही त्यांना परलोकात उपाशी राहावे लागते असे देखील म्हणतात. अन्नदान करणारा वास्तविक प्राणदान करणारा असतो. अन्नदान हे असे दान आहे जिथे दाता आणि भोगता असे दोघेही प्रत्यक्ष रूपात संतुष्ट होतात. इतर सर्व दानांचे फळ अप्रत्यक्ष असते. जोपर्यंत दान देणारा व दान घेणारा यांना तहान भुकेच्या भावनेचा अनुभव येत आहे तोपर्यंत अन्नदानापेक्षा श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही दान नाही. त्यामुळे तुम्हाला या दिवशी गुरुवारी अगदी साधी तुम्ही केळी जरी केंद्रामध्ये घेऊन गेला किंवा तुम्ही केळी गरजू गरीब लोकांना दिली तरी पण चालेल, त्याचे देखील तुम्हाला पुण्यफळ हे नक्कीच प्राप्त होईल. तसेच गुरुवारी झाडांना पाणी देणे देखील खूप शुभ मानले जाते. तुम्हाला बाहेर कुठे जाणे शक्य होत नसेल तर आपण गुरुवारच्या दिवशी झाडांना पाणी हे आवर्जून घालायचे आहे. तसेच या दिवशी जर केळीच्या झाडाची पूजा केली तर त्याचे देखील खूप महत्त्व आहे. आपले जे काही नोकरी आणि व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतात ते देखील दूर होत असतात. ज्यांना पण नोकरी व्यवसायामध्ये अडचणी असतील त्यांनी गुरुवारी केळीच्या झाडाला पाणी हे आवर्जून अर्पण करावे किंवा तुम्ही केळीचे झाड देखील लावू शकता. यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो व आपल्यावरती गुरुचा आशीर्वाद हा सदैव असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.